अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर. तर सगळ्यांना नमस्कार आणि <clears throat> आपला हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. तर Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण आषाढी एकादशीच्या प्रोग्रामला जाणार आहोत आणि तो प्रोग्राम थेट चेंबूर टिळकनगर ह्या ठिकाणी झालेला आहे. तर इथे बा लेडीज उभे आहेत, ते सगळ्यांचे स्वागत करत होते, सगळ्यांना टिके लावत होते, सगळ्यांच्या हाती फूल देत होते आणि खूप छान ह्या स्त्री महिला काम करत होते. आणि आतमध्ये इतकं छान वातावरण होतं गाण्याचं वगैरे, खूप मस्त गाणे म्हटले गेले आहेत, अभंग बोलले गेले आहेत. तर चला मग ऐकूया.
बंधन विरहित इथली नाती, बंधन विरहित इथली नाती, सुगंध जैसा फुला संकटी, बंधन विरहित इथली नाती. आ नाथा घरी नाथे माझा सखा पांडुरंग, रंगनाथा घरी नाथे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासे कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासे कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासे कैसे शिवू आम्ही जातीहीन. आ उंबरठ्यासे कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासे कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन.
रूप तुझे कैसे पाहू त्यात आपुली, पायरीशी होऊ दंग, पायरीशी होऊ दंग, पायरीशी होऊ दंग, पायरीशी होऊ दंग, गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती.
सगळेजण आपले मन मुग्ध होऊन ऐकत होते. असं वाटत होते की जसे की आपण पंढरपूरला आलो आहोत आणि मस्त अभंगे गाणी आपण ऐकत आहोत. आणि गायक पण खूप छान गाणे गात होते. सगळेजण एकटक ऐकत होते, बघत होते. मस्त होतं सर्व काही वातावरण, एकदम भक्तिमय वातावरण झालेलं होतं. तर सगळ्यांना खूप गा गाणी आवडले, सगळ्यांनी टाळे वाजवले, खूप छान. आणि ह्या ताईंनी सगळ्यांची माहिती दिली, जेवढे पण आहेत मनोरंजन करत आहेत, सगळ्यांची माहिती दिली आणि मस्त प्रोग्राम होता.
झाले साजनी. सुख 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 झाले साजनी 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 रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
तर अशा प्रकारे कार्यक्रम पार पाडला. चला मग, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.